आज आमचा इयत्ता 10वीचा निरोप समारंभ या कार्यक्रमानिमित्त मी जे काय दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती होईल. मी जरी या शाळेत मागच्या वर्षी 2023-24 याच्या वर्षी इथं प्रवेश घेतला तरी येथील शिक्षकांनी शिक्षिकांनी मला खूप प्रेमाने वागवले. असं म्हणतात, प्राथमिक शिक्षण हे शिक्षणाचे मूळ पाया आहे. असा मूळ पाया पक्का करणारे म्हणजे पंकज सर यांनी माझ्या गुणांना वाव दिली. मी इयत्ता तिसरीत असताना सावित्रीबाई फुले बनवले मला आणि भाषणही सरांनी लिहून दिले, ते पाठ करायला लावले आणि भाषण पण दिले. मी जेव्हा दुसऱ्या दिवशी सरांनी मी आणि एक माझा वर्ग मित्र होता दीपक नावाचा, त्याला असे आम्हा दोघांना एक सेलोपेन आणि डेअरी मिल्क ही दिली. हा अविस्मरणीय क्षण मी कधीच विसरणार नाही सर. आणि येथील अर्चना मॅडम माझ्या मागच्या वर्षी माझा वाढदिवस होता. अर्चना मॅडमांना माहित नव्हतं की माझा वाढदिवस आहे. त्यांनी तुळशीचे रोप आणले होते, ते मलाच लावायला लावले होते. मग जेव्हा मी गोळे वाटप करायला गेली तेव्हा मॅडम म्हणे, मी तुला खूप काम करायला लावलं. हा दिवस मी कधीच विसरणार नाही. या वर्षी नाही पण दरवर्षी आता मी एक झाड तरी लावेल माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने. सोनवणे सर नेहमी आम्हाला पर्यटनाला प्रोत्साहन देत असतात. नक्कीच शाळेतून गेल्यावर शिक्षण घ्यायला आम्ही होणार तेव्हा पर्यटनालाही जाऊ सर, तुमची इच्छा पूर्ण करू. सर मॅडम पण आम्हाला वेगवेगळ्या मुलींसाठी वेगवेगळ्या क्षेत्रात भाग घ्यायला सांगतात. वडवी सर तर वर्ग शिक्षक आहे आमचे, इयत्ता 10वीचे, पण कधीच वाटलं नाही ते वर्ग शिक्षक आहे. अगदी प्रेमाने रागवण्याच्या वेळी रागवायचे, अगदी प्रेमाने वागवायचे. सरांना पण मी पहिली आली तेव्हा खूप भियायची, पण अगदी प्रेमाने वागवायचे ते पण. मग हा निरोप आता. आले मन आठवणींनी भरून, मैत्री प्रेमाने भिजले मन, डोळे गेले अश्रुधारांनी भरून. निरोप तुमचा घेताना हेच उरी, दिलेले ज्ञान हेच जन्माची शिदोरी.